अगं तब्येत बरी आहे ना तुझी?
मम्मी.
हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि नवीन कोण असेल तर लाईक, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूया. तर हे आमचे पोरं आता शाळेतून आले तर इतकी मस्ती चालू आहे, कपडे सुद्धा चेंज करणे ते उघडे लागले तुमचे. तसेच ब्लॉग तर बनवते मी, तसाच व्हिडिओ काढते, तसाच अपलोड करते. आता कशाला पळत आहे? सगळ्या घरात पाणी केलंय आणि इकडे असा सटकतोय, हुर्र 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 सटकतोय पाणी ओतून. आणि फॅनचा पंख्याचा आवाज भार भार येतोय, सगळ्या पंख्याचा आवाज. आणि मी बघते स्वामी समर्थांची मालिका, मला खूप आवडते ती स्वामींची मालिका, मला आवडते, मी बघते. आणि चला असंच कंटिन्यू करा. मला आता धुणं धुवायचं आहे, माझी आज तब्येत बरी नाही आहे, तरी बी बळबळच काम चालू आहे माझं. हो, आता लगेच सर बाहेर निघ तू, लय वेळ झालाय तुला आंघोळ कर आंघोळ कर म्हणते. आताच बाहेर निघ सूरज, तू पटकन बाहेर ये. इथं सूरज आणि सार्थक जेवण करते आणि इथं गुंजन बघा कशी माझ्या हातात मोबाईल आहे, हलू नको मला, नाही तर लय मारीन मी. तू का पातीला लाथा देतोय? जेवणाला अशा लाथा देऊ नाही सूरज, चांगलं नसतं. अन्न नाही ते, अन्नाचा अपमान करू नये. इथं जेवण वगैरे चालू आहे इथं आमच्या पोरांचे आणि गुंजनचं बघा चालू आहे इकडं.
काय सांगलंय? काय?
का कुठं सांडलंय?
पाणी.
पोरीने सांडलं नाही, या गुंजननी सगळं पाणी पाणी, सगळं पाणीच पाणी. नवीन असेल तर कोण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर माझे प्रत्येक व्हिडिओ टाकला की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि हे कसा मध्ये मध्ये बोलतोय बघा. ए नरसुळ्या, का मध्ये मध्ये बोलतो? हा, स्वतः तर स्वतः काही करत नाही, दुसरं करते त्याला बी काही करून द्यायचं नाही.
बघ.
काय बघायचंय?
ते बघ काय.
अरे ते तर लय महत्वाचं आहे, विद्या आहे ती, ते लय महत्वाचं आहे, ते पहिलं कर, ते पहिलं कर. तुम्हाला कोण म्हणतच नाही माझ्या व्हिडिओ मध्ये येत जा, बोलत जा, गप्पा मारत जा. पहिला अभ्यास आणि मग बाकीचं सगळं.
इकडे ओय, इकडे चल.
जा दादाला पाणी दे, चल. कशी बघत बघ ना, मार्क मशी डोळे बाहेर पडतील, बुबळ बुबळ बाहेर पडतील तुझे बुबळ. जा दादाला पाणी दे जा. तर जेवण वगैरे झालेत आता. बाकी चार गप्प ना तो नुसतं रपकीत असतो त्या पोराला, नुसतं रपकीत असतो त्या पोरीला.
अरे बघ ना.
अगं गप ना तू, ती ती राहून दे, तिला मोपणी पुसायचंय. गप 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 गप, मारू नको. मोपणी पुसायचंय त्याला. पाणी सांडून रिकामी झाली आणि तिथं पुसायला लागली. लय कामाची कसून नाकट्या मामाची सासू आहे ही. किडा गेलाय. गप्प सारते सारते लय मारणार सारते गपस ना.
काय मग हातात हातात.
झालं ना जेवण सगळ्यांचं? त्याला आता सगळं हे पुसून घेते. आमच्या मॅडमनी इथं पाणी सांडून ठेवलंय, ते पुसून काढायचंय.
आपल्या घरात.
काय करतीस ग? हा, चहा पी चल, कोरा करा चहा. दूध सूरज दादा अजून आला नाही क्लासवरनं, वाट बघून बघून कोरा चहा बनवलाय. प्यायचंय का? तर एवढा एवढा अंधार. काय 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 चहा खाली सांड, खाली खाली. तेवढ्या कामाला एक नंबर आहेस तू सांडा सांडीला. काय हिचं बघा कसं काय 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 एवढा एवढा तुम्हाला बोलायचे बोलता बोलता चीज मध्येच हे झालं. एवढा अंधार आहे, एवढा अंधार आहे. 6 वाजले तर आणि असा अंधार पडलाय बघा, असं वाटतंय 7 वाजून गेले. तर घरातलाही अंधार झाला, आता लाईट लावली म्हणून उजेड झाला. विजन बिजन सगळं कडकड धडधड. 4 दिवसातून आज पावसाची सुरुवात झाली, 4 दिवस पाऊस नव्हता. तर आता मी पिती चहा. चहा बनवलाय कोरा करा. पोराची वाट बघून बघून पोर काय आलं नाही. तर मी पिती चहा. तुम्ही पण या चहा प्यायला संध्याकाळचा 6चा कोरा अद्रक बिद्रक चेचून मस्त जरा घसा खवखवतोय. अद्रक टाकून चहा बनवलाय, मस्त लागून चहा अद्रक टाकल्यावर. या पण तुम्ही पण चहा प्यायला. आमच्या गुंजन मॅडम पण बसले चहा प्यायला. झाल्या माणसा सूरज शेट आमची इथं झोपले तर आणि आत्ताच क्लासवरून आले तर आता नंतर थोड्या वेळाने सार्थक शेट येते ना आमची. आणि मी आता जेवण वगैरे बनवते. आणि ही आमच्या गुंजन मॅडम बघा. उठ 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 ना, उठ उठ तर. अगं उठ. काय घातलंय, काय घातलंय तुला? अगं उठ उठ. अगं राहून दे, अगं राहून दे, अगं अगं राहून दे. लय चांगलं. हा अय पुरी, आमचं जेवण बनवणं चालू आहे. मी आज बनवणार आहे चकुल्या, चकुल्या, चकुल्या. मस्त मला आवडतात चकल्या. संध्याकाळचं जेवण जरा नॉर्मलच असलेलं बरं, कारण की ॲसिडिटी होती. आणि माझं पोरगं बोलतंय, कसला राईस बोललास तू? कसला राईस बोलला? कसला राईस?
चिकन.
हा, Chicken rice?
chicken. Chicken chicken.
Chicken म्हणजे?
कसला?
चिखल चिखल.
चिकन.
चिखल.
चिकन. मला येड्यात काढतोस का?
चिखल चिखल.
काय पण हड, श्रावण महिना चालन चिकन राईस.
चिखल.
चिकन राईस हा कसा असतो चिकन राईस?
किचड किचड चिखल.
चिकल किचड काय बोलतोय तुला कळतंय का? तुला कळतंय का तू काय बोलतोय ते?
खाली खाली असतो ना किचड चिखल.
मग तू एक काम कर, तांदूळ घेऊन जा आणि चिखलात असे लुळून लुळून खा.
चिखल चिखल.
शेट, चिकू शेट या. चिकू शेट आलेले आहेत आमचे. चिकू शेटचं आगमन झालेलं आहे. 4 दिवसानंतर मी चिकू शेटचं तोंड बघितलेलं. काय चिकू शेट, बरे आहेत ना? काय सगळे व्यवस्थित ना?
ए, दरवाजा बंद कर.
मम्मी आले का तुमची मम्मी? हा आली? हा तब्येत बरी आहे ना तुझी? हा मम्मी घरीच आहे का? आली नाही? नाही आली ना? मग आज का मला आली? हा
नाही.
या डावला चिकू.
असं माझं एवढ्याच टायमाला चालू होतं. मला एवढ्याच टायमाला एवढे चालू.
चला तर मी आता बनवते जेवण.
हिचीच
काय झालं? काय झालं?
आणि माझी चपाती आहे ना? चपाती आहे का आणू?
बनवते मी आता. गप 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 गप, मार नको तिला सार्थक.
हत्ती तरी हत्ती.
गपरे, मी हो व्हिडिओ चालू आहे, मग असंच व्हायरल करीन.
मला फरक नाही पडत.
पडत. गबस गबस, शांत बस. कशी बघत ती.
तुला होती.
ती म्हणत असेल मनात, यांच्या तावडीतून कधी सुटते आणि कधी नाही मी, मला लय डोक्याला ताप झालाय. ती कशी बघते तो.
तुला सुटायचंय? सुटायचंय तुला?
नको नको, गबस गबस गबस.
चल.
आंध्रे बाहेर रडन ती, गबस. <laughs> तर आमचे इथं जेवण चालू आहे तिथं बघा. आणि इकडं मला लिंबू मला आवडते.
सगळ्यात भंगार मारली नाही.
ए मला आवडते, तू नको बडबड करू.
बरे शांती.
पलीकडे सरक ना, मांडी बसायची बरी अरे बरं तुझी.
अरे हे बसते तर.
कधी बसते मांडी होती?
इथं बसते, मी पण बसतो तसं.
सरक पलीकडं. आणि आमच्या गुंजन मॅडम जेवते आता.
बरं झालं तिथे बसली.
गुंजन गुंजन जेवा. अगं कमून तुमचे जुल्फे पुढं आणत असते, डोळ्यावर सगळे केस.
जाऊन दे.
लय वेळा सांगितलेलं आहे, पिन लावली तरी काढू काढू फेकती. तर आम्ही आज बनवल्या चकल्या. चकल्या
त्यांनी एक दोन पीस.
मला लय आवडतात चकल्या, खूप छान लागतात हा. आणि आता या जेवायला. हे बघा जेवतो आम्ही, तुम्ही पण या जेवायला. मस्त कांदा. कांदा कशाला खायला कांदा खायचा तुला?
खायला?
खा बाबा.
वीर.
तर या जेवायला तुम्ही पण जेवा आणि भेटूया थोड्या वेळाने.
काय ना लवकर ती.